यानंतरची बातमी पाहूयात OBC संदर्भातली अशी की मला ओबीसींवर फारसा विश्वास नाही असं वक्तव्य गृहनिर्माण मंत्री jitendra awhad यांनी केलं. मैदानात लढायला OBC नव्हते कारण त्यांना लढायचं नव्हतं असंही ते म्हणाले. ओबीसींवर ब्राह्मणवादाचा इतका पगडा आहे की ओबीसींना आपणच श्रेष्ठ आहोत असा त्यांचा समज झाला आहे असंही वक्तव्य jitendra awhad यांनी केलंय. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त ठाण्यात OBC एकीकरण समितीकडून महिलांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता, त्यावेळी ते बोलत होते.
खरं तर ओबीसींवरती माझा काही फार विश्वास नाही, कारण का जेव्हा मंडळ आयोग आला तेव्हा मंडळ आयोगाचं आरक्षण ओबीसींसाठी होतं, पण जेव्हा लढाईची वेळ आली तेव्हा OBC मैदानात लढायला नव्हते, लढायला होते ते महार आणि दलित. त्या ओबीसींना लढायचंच नसतं. कारण का OBC वरती ब्राह्मण्यवादाचा इतका पगडा बसलाय की आपण श्रेष्ठ आहोत, पण त्यांना हे माहित नाही की आपल्या 4 पिढ्यांपूर्वी आपल्या बापाला, आजोबाला, पणजोबाला देवळात सुद्धा येऊ द्यायचे नाहीत. हे सगळे विसरले.
मुंबई क्रूज ड्रग्ज पार्टी प्रकरणी सुपरस्टार शाहरुख खानचा मुलगा आर्यन खानला अटक प्रकरणामुळे एनसीबीचे अधिकारी समीर वानखेडे चांगलेच गोत्यात आले होते आणि आता त्यांचा मुंबईतला कार्यकाळ संपला असून दिल्ली गृह खात्याने सुद्धा वाढीव मुदत देण्यास नकार दिला. एनसीबीचे मुंबई विभागाचे अधिकारी समीर वानखेडे यांच्यावर एका पाठोपाठ अनेक गंभीर आरोप झाले आणि त्यामुळे 31 डिसेंबरला समीर वानखेडे यांचा कार्यकाळ संपलाय. पण वाढीव मुदत मिळावी त्यासाठी त्यांनी जोरदार प्रयत्न केला, पण दिल्ली गृह खात्याने समीर वानखेडे यांना मुदतवाढ देण्यास नकार दिला आणि त्यामुळे समीर वानखेडे पुन्हा त्यांच्या कॅडरमध्ये जाणार आहेत. ईडी एडीजी म्हणून त्यांची नियुक्ती होऊ शकते, तसंच एनआयएचे डीजी म्हणून देखील समीर वानखेडे यांच्या नावाची चर्चा. दरम्यान समीर वानखेडे यांना मुदतवाढ नाकारल्यानंतर Nawab Malik यांनी काय म्हटलंय पाहूयात.
त्यांच्या एक्सटेन्शन मिळाला नसेल तरी जे काही विषय चूक त्यांनी केली होती, फर्जीवाडा त्यांनी केला होता, त्या बाबतीत विविध ठिकाणी आमच्या कंप्लेंटवर कारवाया सुरू आहे. जात पडताळणी समितीकडे त्यांच्या बोगस सर्टिफिकेटच्या बाबतीत तक्रार करण्यात आलेली आहे, त्याच्यात तारीख आहे, पुढे सुनावणी चालूच आहे. निश्चित रूपाने जे आमच्याकडे पुरावे आहे ते आम्ही सादर करू आणि ती जात पडताळणी समिती त्याच्यावर निकाल निश्चित रूपाने येईल आणि ते खोटे दाखले मिळवलेले ते सिद्ध होणार आहे.